दातांची टोपी. दातांची टोपी म्हणजे दातावर त्यांचा आकार, माप आणि बळकटी परत मिळवण्यासाठी किंवा त्यांच्या दिसण्याला अधिक खुलवण्यासाठी वापरण्यात येणारे दाताच्या आकाराचे आवरण किंवा टोपी होय. पुढील परिस्थितीमध्ये दातांच्या टोपीची किंवा कॅपची गरज भासू शकते. अशक्त दाताच्या किडण्यापासून संरक्षणासाठी, आधी तुटलेल्या दाताला परत नीट करण्यासाठी किंवा अतिशय खराब झालेल्या दाताला नीट करण्यासाठी, कमी दात उरलेल्या स्थितीत मोठ्या प्रमाणात भर घालून किंवा भरून दाताला आवरण घालण्यासाठी आणि आधार देण्यासाठी, dental ब्रिजला जागेवर धरून ठेवण्यासाठी, चुकीच्या आच्छादनाला किंवा रंग बदललेल्या दाताला झाकण्यासाठी, दातांच्या प्रत्यारोपणाला झाकण्यासाठी.